हॅलो फ्रेंड्स, आज आम्ही सहकुटुंब सहपरिवार आलोय पुण्याच्या प्रसिद्ध द pavilion मॉलमध्ये. खूपच सुंदर मॉल आहे हा. आम्ही मॉलमध्ये भटकंती सुरू केली. वुमन्स डेसाठी तयार केलेल्या या सुंदर डेकोरेशन समोर आम्ही मस्त फोटोशूट केलं आणि सुरू झाली आमची विंडो शॉपिंग. एकापेक्षा एक चांगले शॉपिंग ऑप्शन आहे तेथे. स्वीटू आणि उत्कर्षला तर सर्वात जास्त मजा या एस्केलेटरवर येत होती. एका फ्लोअरवरून दुसऱ्या फ्लोअरवर 8-10 वेळेस त्यांचा हाच कार्यक्रम सुरू होता. मॉलमध्ये फिरता फिरता आम्हाला लागली भूक आणि आम्ही आलो फूड सोसायटी म्हणजेच फूड कोर्टला. कोणाला काय खायचं हे डिस्कशन झालं आणि मग सगळ्यात शेवटी ठरलं सर्वांचं फेवरेट बर्गर. बर्गर किंगचे बर्गर आम्हाला सर्वांनाच खूप आवडतात. तसंही उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे आईस्क्रीम खाण्याची वेगळीच मजा आहे. उत्कर्षला तर आईस्क्रीम आवडलं, परंतु स्वीटीचा विचार काहीतरी वेगळाच दिसतोय. आम्ही मॉलमधून बाहेर पडलो आणि घरी निघालो.
मला बसलेले भात खायला तयार नाहीये. मी आबा खाते.
Bye bye.